कसा सुरू आहे प्रवास? आज पहिलं वर्ष आहे तुमचं या दिंडीचं. कधीपासून कसा सुरू आहे प्रवास?
आम्ही 11 तारखेला, तसं 10 तारखेलाच प्रवास सुरू केला. आईसाहेब महाराजांच्या माहेरच्या घरातून आईसाहेब महाराजांच्या पादुकांचं प्रस्थान आमच्या ग्रामदैवत नाथबाबाच्या मंदिरामध्ये झालं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला आम्ही सकाळी किरकसालमधून निघालो. आजचा आमचा हा तसा तिसरा दिवस आहे. वारीमध्ये आम्ही विठ्ठलाच्या ओढीनं विठ्ठलाच्या दर्शनासाठी आम्ही पंढरपूरला निघालेलो आहे. अतिशय चांगला आनंदी प्रवास आहे. मध्ये आधी जे भाविक भक्त आहेत ते वारीचं स्वागत करतायत. आताही आम्ही शशिकांत कदम तांदूळवाडी यांच्या घरी दुपारच्या स्नेहभोजनासाठी आम्ही सगळे उपस्थित आहोत. अतिशय चांगला प्रवास सुरू आहे.
लाखो वारकरी आता तुम्ही बघताय पंढरीच्या दिशेने निघतात. काय ओढ का विठ्ठलाची आहे?
विठ्ठलाची ओढ एवढ्यासाठी आहे की वारकऱ्यांना शेतीची कामं थोडीशी उरकल्यानंतर विठ्ठलाच्या ओढीनं वारकरी सगळे आपापल्या गावातून, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी असेल, जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी असेल, मुक्ताबाई महाराजांची पालखी असेल, अशा सगळ्या पालखीतून जातात किंवा आपापल्या गावातून छोट्या मोठ्या दिंड्या पंढरपूरच्या विठ्ठलाच्या भेटीने जातात. त्याचा एकच उद्देश असतो की विठ्ठलाची आपल्याला भेट व्हावी, विठ्ठलाचं दर्शन व्हावं किंवा विठ्ठलाच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन व्हावं आणि आपलं अख्खं वर्ष सुखा समाधानाचं जावं. विठ्ठलाच्या वारीमध्ये जाताना विठ्ठलाला एवढंच शेतकरी सगळा साकडं घालतो की आम्हाला सुखा समाधानाचे दिवस जावे, त्यासाठी पाऊस वेळेवर पडावा आणि प्रजनमान चांगलं व्हावं.
वारीत कसा अनुभव आहे?
ही आनंदाची वारी आहे आणि एकात्मिकतेचं प्रतीक आहे. आपला सगळा समाज एकत्र येतो आणि जाता येता जे समाजाची दुःख असतात ते एकमेकांना समजतात आणि एकत्र राहून आपल्या महाराष्ट्राला अखंड ठेवण्याचा आणि वारीच्या उद्देशाने आपण ज्यावेळी पंढरीच्या विठ्ठलाकडे जातो त्या विठ्ठलाकडे माथा टेकून हे प्रत्येक भक्त हाच मागणी मागत असतो, हे विठ्ठला माझ्या कुटुंबाला, माझ्या गावाला, माझ्या महाराष्ट्राला, माझ्या देशाला सुखी ठेव. आणि हे एवढीच तळमळीसाठी तो विठ्ठलाच्या चरणी माथा आपला टेकवत असतो.
तुम्ही काय सांगचाल, तुम्हाला काय अनुभव आला ह्या 2-3 दिवसामध्ये प्रवास करत असताना? पण
आनंद मिळतो वारीत.
तुम्ही इतर वेळेस सामाजिक कार्यात ऍक्टिव्ह असता, आज मात्र गेल्या 3 दिवसापासून पंढरपूरचा प्रवास करताय.
तर इथं आल्यानंतर जो आनंद आहे तो घरी जी माणसं घरी राहते ती त्यासनी आनंद मिळत नाही. आणि आता किरकसालवरनं जवळजवळ 70 ते 80 लोक विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपूरला निघालेले आहेत. तर पण पांडुरंगानं त्यांना दीर्घ आयुष्य.
समृद्धी भरभराटी देवो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना मागत आहे.
पुढल्या वर्षी येणार का?
पुढल्या वर्षी 100% ह्याच्या परत अजून उत्साहानं गावातून 200 ते 250 लोक येणार आहेत आणि यावावी ती हीच मी पांडुरंगचरणी प्रार्थना करेन.
हा. आपल्यासोबत काही महिला वारकरी आहेत. मावशी, काय सांगचाल तुम्ही गेल्या 2 ते 3 दिवस झाला आज प्रवास सुरू करताय पंढरपूरला, सुरू चाले पायी चाललाय.
काय हे आपलं हाय शक्ती, भक्ती, युक्ती एवढीच पांडुरंगानं आपल्याला द्यावी. काय अशा महिला मात्र आहेत, त्यांना चालता येत नाही. मग आपल्यासारख्याला हातपायाला फक्त ताकद द्यावी एवढीच आपली अपेक्षा आहे.
पुढील वर्षी येणार?
पुढील वर्ष पिढा ना पिढी येणार.
पिढ्या नाही. तुम्ही काय सांगचाल? तुम्ही एक माळकरी आहे. तुम्ही
हा, मी 25 वर्ष झाली मी माळकरीच आणि इतकी ओढ आहे मला पांडुरंगाची. म्हणजे एकच देव तो आपुला ते एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख ना नव्हे. असं वाटतं ही वारी सुखाची आहे, समृद्धीची आहे. आणि आम्ही म्हणजे मी 4 वर्ष झाले, ही माझी चौथी वारी आहे, परंतु माझ्या गावची आदर्श गाव किरकसालची ही पहिलीच वारी आहे. इतकं सुंदर आयोजन नियोजन केलं आहे की वारीचं म्हणजे आम्हाला कुठेच अडचणी नाही आल्या. प्रत्येक ठिकाणी आम्हाला नाश्ता, जेवण अगदी छान आमची सोय केली आहे. इतकी सुंदर आम्हाला इतका आनंद झालोय. हा आनंद म्हणजे आतापर्यंत मी कुठंच अनुभवला नाही. इतके सुंदर क्षण आहेत की नाही, असं वाटतं की ही वारी अशीच अखंडित चालत राहो आणि आमच्या सर्व ग्रामस्थांनी ह्यामध्ये येऊन एकत्र येऊन ही वारी अखंडपणे चालू ठेवा. आणि
कसा अनुभव काय येतोय?
अनुभव आहे, महाराजाच्या दिंडीत 4 वाऱ्या केल्या. ही आता 5वी वारी आई साहेबाच्या दिंडीत हाकाने केली. घरची म्हणली चालणं होयाच नाही, जाऊ नको. म्हणलं चालेल तेवर चालेल, परत वाहनात बसल का तर पांडुरंगाच्या दर्शनाला पहिल्यांदा आपल्या आई साहेबाची दिंडी निघाली म्हणल्यावर त्याच्यात जायचा हट्ट केला आणि आले.
पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षी येणार ना, चालू वाटेल तर चालणार, पुन्हा भरपेट वाहन आहे ती त्याच्यात बसणार.
पण वारीचं कोण?
नाही वारीचं कोण.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि सांप्रदायिक हा वारसा या महाराष्ट्राला संतांचा लाभलेला असल्यामुळे त्याचबरोबर या ठिकाणी या किरकसाल गावातील पुण्यमाता आईसाहेब महाराज या पालखी सोहळा लाटेवरून किरकसालमध्ये येतो आणि हाच आईसाहेब महाराजांची पालखी इथून पंढरपूरला प्रस्थान करावे किंवा वारी सुरू व्हावी ह्या हेतूने किरकसालमधून ह्या पहिल्याच वर्षी हे दिंडी या ठिकाणी सुरू झालेली आहे.
तरुण वारकरी आहेत. दादा, तुमचं नाव, गाव आणि वय किती आहे आणि का वारी?
माझं नाव रोहित अनिल काटकर, गाव किरकसाल, वय 21 वर्ष.
शिक्षण, व्यवसाय?
शिक्षण ग्रॅज्युएट, व्यवसाय शेती.
तुम्ही तरुण आहे, वारीत का सहभागी झाला किंवा काय अनुभव आले गेल्या 4 दिवस?
ह्या वारीत सामील झाल्यापासून सर्व दर्द दुःख विसरून सर्व तरुणांनी या वारीत सामील व्हावं.
मनावर घेतले आणि अति मनापासून सुख दुःख का असं काहीच वाटत, अति आनंदाची वारी आहे. आणि पायी चालत या वस्तीवरती पण आम्ही आलेलो आहे, तरी त्यामुळं आम्हा सर्वांना सुख शांती द्यावी. आणि सांगायचं म्हणजे आमच्या गावाला पुण्यमाता आहे साहेबची दिंडी लाट्यावर किरकसाला येते. आता मला एवढा आनंद झाला आहे की आमच्या गावाला जवळजवळ 10-10 दिवस जो जो पाऊस पडत होता, आजूबाजू गावाला नव्हता, त्यांना पण पडावा ही माझी भावना नाही, पण आमच्या गावाला पूर आला. खालचे गाव म्हणले किरकसाल गाव तुमचं भाग्य आहे, पुण्यमाता आहे ती आई साहेबांचे तुम्हाला पुण्य आहे. आणि तरी शेतकरी सुकलम सुजलम समृद्धी व्यवस्थित आहेत आणि पाणी पण भरपूर आहे. आणि असंच आई साहेब महाराजांच्या दिंडीत म्हणा आम्हाला सर्वांना सुखी समृद्धाने नांदावे आणि अनेक लोकांनी सहभागी व्हावे.
मी ते पहाटे 4 वाजल्यापासून जे काही म्हणजे आई साहेबांचे जे काय साफसफाई जे असतात ना मूर्तीची, देवपूजेचं जे काय असेल ते पूर्णता करून त्याच्यानंतर पहाटे काय काकड्याची ज्यावेळेस वेळ असते त्यावेळेस काकडा करणे, त्याच्यानंतर आरती होणे, म्हणजे जे काय पूर्ण विधी.
आता तुम्ही दिंडीत पहिल्या वर्षी किरकसाल ते पंढरपूर, कसं वाटतंय ही सेवा करत असताना?
हा पहिल्यांदाच आलो. हा. एकतर मी म्हणजे पहिल्यांदा कसं एकतर आनंद इतका होतोय की आपण पहिल्यांदाच चाललेलो आहे पायी पायी पायी, कारण आज बऱ्याच वेळा म्हणजे गेलो एसटीने, आणि पण आता जे काय पायी दिंडीमध्ये आता जो गेलोय, हे चाललोय आता सध्या, एक तर अशी आवड लागलेली आहे की आपल्याला कधी देव भेटतोय, कधी देव भेटतोय, म्हणजे ह्याच्यातून जसं जसं एक एक पाऊल पुढे पुढे चाललं तस तशी वाढ आपल्याला ओढ हो लागत लागत राहिलेली आहे.
पायी पायी दिंडीत.
नमस्ते. मी आज पहिल्यांदाच वारीला आलोय किरकसाल ते पंढरपूर. मी बाळूमामाला आदमापूरला देखील आपण एकटा जातो जर सोमवतीला.
बरं, आता पंढरपूरला चाललाय विठ्ठलाच्या भेटीला, कसं वाटतंय वारीत पायी चालताना?
एकदम आनंद वाटतोय.
तिथं.
महाराज यांचा सन्मान या ठिकाणी समस्त.
तर नंबर निधी बघू की पलीकडे गावात.
येथील श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.